नमस्कार. तर आज मी बनवणार आहे वडापाव. तर त्यासाठी मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल. तेल गरम झालं की इथे लगेच मी मोहरीची फोडणी करून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली, थोडी गरम झाली की मी त्यावरती बारीक चिरलेले दोन कांदे मी घेतलेले आहेत. हे बारीक चिरलेले ते दोन कांदे मस्त तेलावरती भाजून घ्यायचे. मस्त लालसर असे भाजले की आपल्या वडापावच्या भाजीला खूप अशी छान चव येते. मंद आचेवर कांदा छान परतून घ्यायचा, लालसर होईसर भाजून घ्यायचा. मी इथे थोडंसं मीठ देखील ॲड केलेलं आहे. मीठ यासाठी की कांदा आपला पटकन भाजला जाईल म्हणून. कांदा छान भाजत आला की मी इथे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला. मस्त बारीक वाटून घ्यायचं आलं, लसूण आणि मिरची. लक्षात ठेवा, तुम्हाला जितका वडापाव तिखट लागत असेल तितक्याच इथे मिरच्या वापरायच्या आहेत. तर त्याची पेस्ट देखील कांदा छान भाजून झाल्यावरती ही पेस्ट कांद्यावरती टाकून छान परतून आणि मस्त तेलावरती भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत लसूण आणि आल्याचा कच्चा वास निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. प्रत्येकाची वडापाव बनवण्याची पद्धत ही खूप वेगळी असते. तर मी आज तुम्हाला माझ्या पद्धतीचा वडापाव तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, मस्त असं तेलावरती छान आपली फोडणी भाजून घ्यायची. कांदा, आलं, लसूण, मिरचीची पेस्ट छान भाजून आलेली आहे. छान भाजून झाल्यावरती यामध्ये थोडंसं हळद हळद टाकलेली मी आहे आणि आता हवं तितकं मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर शिजवलेले बटाटे या फोडणीवरती टाकून घ्यायचे आहेत. हे पहा, मी इथं शिजवून घेतलेले आहे चार पाच बटाटे. ते या फोडणीवरती टाकून मस्त आपल्याला बटाट्याची छान अशी भाजी म्हणजेच वडापावचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, एकदा फोडणीवर बटाटा टाकल्यावर जास्त वेळ गरम करायचा नाहीये, नाहीतर तो खूप पातळ होतो. जास्त गरम नाही करायचा, फक्त फोडणी सर्वत्र मिक्स झाली की लगेच गॅस बंद करायचा आहे आपल्याला.
मसाला सर्वत्र बटाट्यांना व्यवस्थित लागायला हवा, त्याशिवाय वड्यांना चांगली चव येणार नाही, म्हणून छान असा कुस्करून घ्यायचा बटाटा आणि छान अशी भाजी मिक्स करून घ्यायची त्या मसाल्यांमध्ये. पूर्ण भाजी अशी मिक्स झाली की मी इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर इथे वरू-, वरून भुरभुरून घेणार आहे. कोथिंबीरीची एक वेगळी चव लागते. कोथिंबीर टाकून लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण ते कच्च्या कोथिंबीरीची चव वड्यामध्ये काही वेगळीच लागते आणि अगदी चविष्ट असे आपले वडे तयार होतात. ही भाजी आता आपण काढून थंड व्हायला ठेवून देऊया आणि वड्यांसाठी आपल्याला बेसनचं पीठ लागणार आहे, ते पीठ आपण तयार करून घेऊया. म्हणजेच वडे तळण्यासाठी आपल्याला जे पीठ लागणार आहे ते आता आपण करून घेऊया. म्हणजे मी इथं करून घेतलेलं आहे. यामध्ये मी बेसन घेतलेलं आहे, थोडीशी हळद आणि मीठ. बेसन, हळद आणि मीठ टाकून फक्त हे पीठ मी वलवून घेतलं आहे छान वड्यांसाठी. हे पाच मिनिटांसाठी मी इथे साईडला ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आता आपली भाजी गार होते आणि मी त्याचे छोटे छोटे वडे करून घेते. ही पहा आपली भाजी ते तयार आहे, थंड झालेली आहे भाजी. तर आपल्याला हवे त्या आकारात इथे वडे वळून घ्यायचे आहेत. हे पहा मी इथे असे हे छोटे छोटे वडे बनवलेले आहेत छान असे. तुम्हाला कोणत्याही आकारात आवडत असतील त्या आकारात लहान मोठे तुम्ही पण असे वडे बनवू शकता. मी ती, मी इथे आता सर्व वडे असे वळून घेणार आहे आणि मग आपण हे वडे तळायला घेऊया.
मी आता त्या भाजीच्याच कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे वडे तळण्यासाठी. इथे थोडंसं मी पीठ टाकून बघते की तेल गरम झालेलं आहे की नाही ते. तर तेल आपले गरम झालेलं आहे. आता एक एक करून यामध्ये वडे सोडणार आहे मी आता तळण्यासाठी. अगदी काळजीपूर्वक वडे तेलात सोडायचे आहेत, कारण की तेल खूप गरम झालेलं असतं. आपल्याला काही रोज अशी प्रॅक्टिस नसते वडे करण्याची, तर काळजीपूर्वक या सर्व गोष्टी आपल्याला हाताळायच्या आहेत. हे बघितलं, पीठ जास्त मी पातळही केलेलं नाहीये, जास्त घट्ट देखील केलेलं नाहीये. ते वड्यांना सर्वत्र बेसनचं पीठ लागायला देखील हवं. आणि मी इथे बाजूला त्याचा चुरा देखील बनवणार आहे, वड्यांसोबत खायला खूप छान लागतो, म्हणून मी इथे बाजूला हा चुरा देखील थोडं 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 सोडत आहे. वडापाव खाताना मध्ये मध्ये कुरकुरीतपणा आला की त्या वडापावची चव काही वेगळीच लागते आणि मला वाटतं सगळ्यांना हा असा चुरा वडापावच आवडत असेल. तर मी तेलामध्ये हा चुरा देखील तळून घेणार आहे. छान असे लालसर होईल असे आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. मध्यम आचेवर. गॅसची फ्लेम जास्त फास्ट ठेवायची नाहीये, नाहीतर आपले वडे करपून जातील, खरपूस असे तळले जाणार नाहीयेत किंवा कुरकुरीत असे होत नाहीत ते. वरचं आवरण कच्चं राहण्याची शक्यता असते किंवा वडे आपले करपूही शकतात जर फास्ट गॅसवरती आपण हे वडे तळले तर. तर लक्षात ठेवा, स्लो फ्लेमवरती हळूहळू आपल्याला हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत, ते देखील काळजीपूर्वक. मी हा आता ते परत दुसरा एक घाणा सोडलेला आहे वड्यांचा, तो देखील आता छान तळून घेणार आहोत.
आपल्या मिरच्या देखील तळून तयार आहेत बाजूला. त्या काय मी तुम्हाला दाखवल्या नाहीयेत, पण मिरच्या पण मी तळून घेतलेल्या आहेत आधी वडापाव बरोबर खाण्यासाठी. तर हे पहा, आपले मस्त असे गरमा गरम वडे तयार आहेत. छान दिसतायत की नाही? आणि छान भाजले देखील गेलेले आहेत. मस्त पावात हा चुरा वडा टाकून आणि मिरची तोंडीला लावायची आहे. सर्वांनाच आवडणारा, गरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत सगळ्यांचा चवीचा किंवा सगळ्यांचाच पोट भरणारा हा आपला वडापाव आहे की नाही? छान छान आणि मस्त. प्रत्येकाची रेसिपी ही वेगळी असेल. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला हा सांगण्याचा छोटासा प्रयत्न केला. तुम्हाला जर या पद्धतीने वडापाव आवडला असेल तर नक्की एकदा करून बघा आणि सगळ्याच वडापावांसाठी एक लाईक या व्हिडिओसाठी सुद्धा नक्की करा. अशा छान छान आणि सोप्या सोप्या रेसिपींसाठी हॅशटॅग Rupa's cooking आणि ट्रॅव्हलला नक्की सबस्क्राईब करा. नंतर भेटूच अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.